बारे में.
जेव्हा असतात गोष्टी ना, आपल्याला त्याची व्हॅल्यू नसते, पण नंतर मग सेम वस्तू घ्याव्या लागतात.
हा, हे अशी वाली आमच्याकडे होती, ती आम्ही दिलेली. हम लोग बर्तन में दे दिया.
सेम होती आपल्याकडे.
और
कॉपरचं आहे,
वाव,
मस्त ना बॉटल बिटल
बॉटल पण आहे आणि ग्लास पण आहे.
तसे आपण कलाकार मंडळी आहेत सगळे.
पण पाहिजे ना घरी आपल्याला, नाही तर प्रॉब्लेम होईल ना.
जाएगा 120 140.
मोदक वगैरे कधी.
हो.
आणि तुम्हाला जर काय पाहिजे असेल म्हणजे शादी के लिए भी लेते ना आप ऑर्डर?
शादी के लिए सामान सब टोटली शादी का सामान मिलेगा अपने पास.
हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी Mandar Ambokar घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन एक ब्लॉग. सो आता आपण आहोत भाईंदरच्या नवघर रोडमध्ये आणि इथे आपण आता आलो आहोत आपल्या घरासाठी स्टीलची काही भांडी पाहिजे जी खूप वर्ष वापरली आपण आणि त्याच्यानंतर काळानुसार थोडाफार बदल करावाच लागतो आपल्या प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीमध्ये. सो आता आपण आलो आहोत काही ना काही भांडी घेण्यासाठी जी इम्पॉर्टंट आहेत. भाईंदरच्या नवघरमध्ये स्टील, पितळ, तांब अशा खूप ज्या पद्धती आहेत भांड्यांमध्ये त्या सगळ्यांची दुकानं नवघर रोडमध्ये आहेत, कोणाला माहीत नसेल तर. आणि संपूर्ण इथला पत्ता मी तुम्हाला देईनच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवरती पण देईन. सो आता आपण आलो आहोत फॅमिलीसोबत, म्हणजे मम्मी आहेत, आई आहे, एका शॉपमध्ये जिथे आपण आपली जुनी भांडी सगळी देऊन नवीन भांडी काय काय युनिक गोष्टी आहेत त्या विकत घेण्यासाठी. सो चला या व्हिडिओमध्ये तुम्हाला भांड्यांचे काय रेट चालू आहेत काय नाही ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. वेगवेगळी भांडी तुम्हाला दिसणार आहेत आणि आपण काय घेणार आहोत हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. काल पण एक व्हिडिओ मी अपलोड केला होता कांदिवली मालवणी महोत्सवचा, सो तो नसेल बघितला तर तो जाऊन बघा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. आपले काही फॅमिली ब्लॉग्स बघणारे काही व्ह्युअर्स आहेत, सो त्यांना सांगू इच्छितो की रिअरली अशा टाईपचे काही जे आपल्या गोष्टी घडतील ज्या चांगल्या चांगल्या त्या तुमच्यासोबत मी फॅमिली ब्लॉगद्वारे मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि आपले बाहेरचे व्हिडिओज जे आहेत ते पण तुम्हाला मी खूप असे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोव्हाइड करत राहीन. सो नाराज होऊ नका व्हिडिओ येत आहेत फॅमिली ब्लॉग म्हणून, कारण मी आधी पण सांगितलं होतं आदल्या व्हिडिओमध्ये की आपल्याकडे तेवढा बॅकग्राऊंड नाहीये की फॅमिली ब्लॉग करण्यासाठी. सो चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. सो मित्रांनो, हा आहे संपूर्ण भाईंदर ईस्टचा नवघर रोड आणि आता आपण आलो इथे तुम्ही बघताय सगळीकडे स्टीलच्या भांड्यांचा शॉप आहेत. सो इथे आता आपण आलो आतमध्ये मम्मी वगैरे आहे. शॉपचं नाव आहे माताजी स्टील्स. सो मम्मी इथे आहे, ताई आहे आणि आलोय आता आपण वेगवेगळ्या वस्तू बघण्यासाठी.
हाय. हो, खूप दिवस म्हणजे चाललं होतं घ्यायची भांडी म्हणून वगैरे,
हो,
इसको भी और इसको भी गीला करोगे तो जंग पकड़ेगा.
तर आज आलोय आम्ही, बघूया काय काय आहे ते.
इसमें तो नहीं
सो आता आपण आतमध्ये आलेलो भांड्याच्या दुकानात आणि जसं पाण्याचं माठ असतं, प्यायच्या पाण्याचं माठ असतं, तसंच एक स्टीलचं पण आहे आणि तुम्हाला दाखवतो मी.
तुला जमेल ना वेजची
पूछना पड़ेगा कल.
कम्फर्टेबल नाही वाटत.
नाही.
इसको क्या बोलते हैं पानी के टंकी को?
पानी का मटका है ये कॉपर वाला, पानी का मटका.
अच्छा, कॉपर वाला मटका. और स्टील का भी है ना वो? स्टील का क्या प्राइस है?
प्राइस आहे.
स्टील का अलग अलग क्वालिटी है, जैसे 1250 है, 650 का है, 500 का है, अलग अलग ऐसा क्वालिटी.
अच्छा, ओके. और कॉपर का है वो?
पण घेर पण मोठा आहे तो.
आणि यांची पण तुटायला
कॉपर का पड़ेगा आपको 1350.
अच्छा, 1350.
मिक्सरला लावायची ही तर आमच्याकडे होती आपल्याकडे.
काय तो बाहेर है.
जेव्हा असतात गोष्टी ना, आपल्याला त्याची व्हॅल्यू नसते, पण नंतर मग सेम वस्तू घ्याव्या लागतात.
हाँ, ये अशी वाली आमच्याकडे होती, आम्ही दिलेली, हम लोग बर्तन में दे दिया और फिर अभी लेने आए.
सेम होती आपल्याकडे.
बराबर.
ये तो हमारे पास ऐसी ही थी. अरे बापरे, इसको धार भी है.
हाँ, ये तो आया था पतला ही है.
ते तर तिकडे लागणार ना.
मग हात भी कट जाएगा.
एवढं लावायला वेळ आहे का आपल्याला?
चम्मच उलटे बरे पडतात आपल्याकडे. चम्मचचे स्टँड ठेवलंय ना, ते बरं पडतं.
ते बरं पडतं. हे लावायला पण किती किती वेळ लागेल. तडका देणे के लिए आहे ना हे. डाळीला फोडणी देण्यासाठी बघतोय, तर हे पण छान वाटतंय ना. आणि ही सगळ्यात लहान साईज आहे, तर ती बघतोय.
बघूया आता लहान साईज.
आणि हे एक घेतलंय, म्हणजे अजून नक्की नाही केलंय पण बघतोय. इकडे प्लेट्स ठेवू शकतो आणि इकडे साईडला कप लावू शकतो आणि इकडे खाली पण कप ठेवू शकतो.
हाँ.
प्लस इथे प्लेट्स वगैरे पण आहे. ये होलसेल से मिलता होगा ना ये प्लेट?
होलसेल से, हाँ होलसेल.
हा, हे सगळे होलसेलने तुम्हाला इथे भेटणार. होलसेल का क्या भाव?
होलसेल 220 रुपये, 280 रुपये जैसा क्वालिटी.
काही क्वालिटी. ओके. तेलाच्या बॉटल्स आहेत, ही पण तेलाची बॉटल आहे.
ऑइल डिस्पेन्सर.
ऑइल का बॉटल कैसा है?
220, 180.
ये भी स्टील का बॉटल है ना?
हाँ, ये गर्म ठंडा थर्मस है सेलो
कॉप.
थर्मस
कंपनी का.
अच्छा, कैसा है वो क्या?
वो एक 480 का है, 580 का है. हॉटपॉट गरम गरम ठंडा है.
हाँ.
क्वालिटी.
छोटा है क्या सबसे, चाय और दूध रखने के लिए?
हाँ है ना, छोटी साइज भी है, एकदम छोटा चाहिए.
दिखाइए ना. हाँ, मतलब एक कप चाय एक कप दूध आ सकता है ऐसे.
ये लो, बढ़िया क्वालिटी सेलो कंपनी का.
हाँ, ओके.
अरे वा,
कितने घंटे तक रहेगा?
ये रहेगी आपको समथिंग ऐसा तो दूध वगैरह रहोगे ना, समथिंग 18 घंटा गर्म रहेगा.
अच्छा,
चाय वगैरह रहेगा तो 8 घंटा. लेकिन सेलो कंपनी का बहुत बढ़िया आएगा, मजबूत क्वालिटी आएगी.
18 घंटा गरम रहेगा.
सेलो का है, बहुत बढ़िया क्वालिटी.
मम्मी, तुला पाहिजे ती गोष्ट मिळाली. इथे बघा, हे
ऐसी गंदी
भी आप जिंदा
ताटं वगैरे पण आहेत.
नहीं होनी चाहिए.
मोठमोठ्या साईजचे ताटं आहे इथे, लहान साईज इथे, अजून लहान.
और बोतल कॉपर का चाहिए आपको?
प्लस असं हे सगळं असं का ठेवलंय, कारण हे सगळे होलसेलचे आहेत म्हणून.
कॉपर का चाहिए, कॉपर 1 लीटर पानी रहेगा क्या इसमें?
हाँ, 1 लीटर रहेगा, 900 ml आएगा पूरा. 1 लीटर का है, 900 ml.
अच्छा, मैं तो हमेशा ड्यूटी के लिए 8 घंटा रहती हूँ, 8-9 घंटा, तो मुझे
100 ml कमी, 900 ml राहणार.
हाँ
राहणार ना इसके. और है क्या डिजाइन वगैरह कौन सी?
हाँ, इसमें
वेगळ्या झाकणाचं आहे का?
पण इसमें पानी अच्छा रहता है क्या पीने के लिए?
कॉपर का अच्छा रहता है ना पानी,
है ना, शरीर में मतलब अच्छा रहेगा ना, कुछ नुकसान नहीं ना पहुंचाता है?
अच्छा रहता है. कोटिंग कोई तकलीफ, कॉपर का तो बढ़िया रहता है. ये देखो, ऐसा सही है तो ऐसा भी है डिजाइन मटार वाला.
नको बाई, सिम्पलच बरी वाटते.
ठशेवाली.
मतलब ये ब्लैक काला नहीं होता है ना ये वाला ऊपर का?
काला तो पड़ेगा, कॉपर काला पड़ेगा प्योर.
होणार काला नाही का? कॉपर काला पडेल.
नहीं नहीं, कॉपर प्योर कॉपर रहता है ना, वो काला पड़ेगा.
हाँ हाँ,
डुप्लीकेट कॉपर रहेगा ना, वो काला नहीं पड़ेगा.
अच्छा.
ये प्योर कॉपर है, इसका पीलापन आएगा. कोई भी कॉपर लो, ओरिजिनल कॉपर पीला पड़ेगा ही. इसको आप रोज पीताम्बरी से धोना पड़ता है, पीताम्बरी आती है ना, उससे आपको धोना पड़ेगा तो हमेशा चमक रहेगा.
हाँ हाँ,
जो रोज नहीं धो पाते उसके लिए वो मैंने ये आपको दिखा नहीं.
मम्मी, टिफिन बॉक्स. अरे, लंच बॉक्स.
हा, बघूया, एकच पाहिजे मला जास्त.
लंच नाही, टिफिन बॉक्स असतो ना.
दिखा दो, एक दिखा दो.
लंच बॉक्स पिक्चरचं नाव आहे ना.
लंच पण असतं काही माहित नाही.
कॉपरचं आहे,
वाव,
मस्त ना बॉटल बिटल.
बॉटल पण आहे आणि ग्लास पण आहे आणि पूर्ण प्रिंटेड आहे ग्लास.
कडक.
आता इथंच.
दिवस आपण टाकी जी यूज करत होतो ती मम्मीला मोठी वाटत होती आणि खूप वर्षांपासून ती होती आपल्याकडे.
हा, वर्षे पण नाही म्हणता येणार, पण कसं मोठी आहे ना ती, ते आपल्याला आता चांगलं आणि आपल्या घरात माणसं असतील तेवढीच आपण वस्तू घेऊ शकतो ना, असं आहे.
जी ही आहे खूप मोठी वाटते, म्हणजे नाजूक गोष्टी चांगल्या वाटतात बघायला पण आणि यूज करायला. हा ते तर. तो आता ही टाकी आपण आणली, आपल्या घरातली ही टाकी आहे आणि तिथून ते आता थोड्या छोट्या साईजची आणतायत, बघूया.
लिटरची 15 लिटर खूप मोठी आहे. आणि बघ याच्यात सामान पण आहे अजून. हा, हे बघ कितना बडा.
ही वरची थोडी छोटी साईज आहे आणि खालची थोडी मोठी साईज आहे. हे सँडविच वगैरे कधी बनवायचं असेल ना, टोस्ट सँडविच, तसे आपण कलाकार मंडळी आहेत सगळे, सगळं येतं. सो टोस्ट सँडविच मला कधी लागतं ना तर मी म्हणतोय मम्मीला हे
मंदार मला
पाहिजे तुला?
हा
बघूया चल.
स्टीलचं पण येतं ना?
ट्रॉली ट्रॉली
हा, मग काय करू, हे ठेवू की नको ठेवू?
छोटा वाला ये वजन पे आएगा,
कंटाळा येतो याचा. पण पाहिजे ना घरी आपल्याला, नाही तर प्रॉब्लेम होईल ना.
जाएगा 120 140।
मोदक वगैरे कधी आळूवड्या असतात.
हो, तेच ना. मग बराबर वजन करू. हा, स्टील का कितना बोल रहे थे?
स्टील का चार 50 रुपये किलो।
फायनली कधीपासून यायचं होतं जुनी भांडी देण्यासाठी, नवीन घेण्यासाठी, त्याच्यामध्ये जवळजवळ 1.5-2 वर्ष निघून गेलेत ना ते.
हो, काय झालं, टाइमच नव्हता. म्हणजे म्हणतात ना की प्रत्येक गोष्टीला योग यावा लागतो ना, ते आहे. आणि खरंच आहे, ते खरीच आहे गोष्ट. योगच यावा लागतो तेव्हा ती प्रत्येक एक एक गोष्ट आपल्याला मिळते.
सो मित्रांनो, आपल्या काय ना काही छोट्या मोठ्या वस्तू ज्या घ्यायच्या होत्या त्या नवीन आपण घेऊन झाल्या आणि ज्या जुन्या होत्या त्या आपण यांना विकलेल्या
छोटा चाहिए तो छोटा पड़ेगा, छोटा ये इतना छोटा आएगा।
दिलेलं आहे.
आहेत आणि त्याचा भावतोल करून सगळं घेतलेलं आहे.
ठीक है, माप ला लो, मैं कर दे देता
तो अंकल अभी सबसे पहले तो मुझे ये बताओ, जो मार्केट में नई चीजें आई है अभी फिलहाल के लिए, यूनिक चीजें जिसे बोलते हैं, तो वो जरा बताओ.
ओके, देखो हमारे पास तो एक तो ट्रिपलाई कढ़ाई है, ट्रिपलाई कढ़ाई है जिसमें सिपके का नहीं, जलेगा नहीं, काला पीला नहीं पड़ेगा, बहुत बढ़िया क्वालिटी आएगी।
अच्छा, ओके,
इसकी खासियत बहुत कुछ हट गई, इसमें सारा मटेरियल है मेरे पास, कढ़ाई भी है, टोप भी है, सारी वस्तु है।
अच्छा,
ठीक है, ये आपको पड़ेगा ट्रिपलाई का एकदम 950 रुपये का, लेकिन क्वालिटी हैवी है।
कैसा है वो? अच्छा, और उसमें साइज छोटा मोटा आएगा?
A to Z size है, सब छोटा बड़ा सब साइज है।
अच्छा,
यहाँ पे दूसरे का तवा है और चूल्हा भी है, चूल्हा भी है और मिक्सचर है, रोटी के डब्बे है और इलेक्ट्रिक चूल्हा है मेरे पास, कुकर भी है, ट्रिपलाई के कुकर है, स्टील के कुकर है, एल्यूमिनियम के कुकर है।
हाँ, कुकर का क्या भाव है?
कुकर 650 का, 750 का, छोटा बड़ा साइज। कांच का 2 का आएगा आपको 1650, 3 का रहेगा तो 2250, 2850, जिस तरीके से क्वालिटी बढ़िया लोगे मजबूत तरीके से ऐसा।
अच्छा,
यहाँ पे ऑयल ड्रॉपर है, छोटी बड़ी सब साइज है ऑयल ड्रॉपर में।
और
ये जैसे कि 180 का है, 220 का है, 340 का है। और यहाँ पे थाली है, थाली किलो के आधार पे आएगी, 220 रुपये किलो है।
और
जैसे कि साइज में जाड़ा पतला भी है, साइज भी है छोटी बड़ी। और यहाँ पे सब सारा छोटी आइटम, कटलरी आइटम है।
अच्छा, इसका अलग अलग भाव होगा ना?
हाँ, अलग अलग भाव। यहाँ पे गिलास का डिस्प्ले है, इसमें गिलास में जैसी क्वालिटी लोगे, गिलास में 30 रुपये का है, 40 रुपये का है, 50 रुपये का है, 40 का है, अलग अलग भाव का सब है।
हाँ, वो कैसा है? अच्छा,
बोतल है पानी की, गर्म ठंडा थर्मस है। ये घी पोड़ है, ये घी के लिए यूज होता है।
ये क्या यूज होता है? अच्छा, घी के लिए.
हाँ, घी में यूज होता है।
ही केली हे कैसे?
सब है इसमें, छोटा बड़ा साइज, साइज फैंसी है।
अच्छा, मस्त.
इसके अलावा आपने पीछे का डिस्प्ले है, इसमें कॉपर के मटके है और इसके अलावा फैंसी डब्बे है, पानी का जग है, ब्लैक कुकर है, सेब मशीन का है सारा।
हाँ, अच्छा, अच्छा. और ये कुकर कैसा है?
ये कुकर आएगा ब्लैक वाला आपको पड़ेगा 1350। पानी का मटका, मिक्सचर, हाँ स्टील के मटके, ये पड़ेगा 1350, 1450।
ये स्टील के इसमें है क्या पानी का मटका? वो कैसा है? वो नीला वाला?
हाँ 1450, 1350। मिक्सर है, बढ़िया क्वालिटी, मजबूत।
अच्छा. मित्रांनो, आपल्याला पुरेशी माहिती मिळालेली आहे आपल्या या यांच्या स्टोअरमधून. आणि तुम्हाला जर काय पाहिजे असेल, म्हणजे शादी के लिए भी लेते ना आप ऑर्डर?
शादी के लिए सामान सब टोटली शादी का सामान मिलेगा अपने पास.
हां, तर ते होलसेल आणि रिटेलमध्ये सुद्धा विकतात. आप ॲड्रेस एक बार बता दो.
अपना नवघर रोड पे है माताजी स्टील करके, शिल्पा होटल टॉवर, नवघर रोड पे, भाईंदर ईस्ट में.
ठीक आहे. सो तुम्ही या, आपण पण घेतलेलं आहे. सो तुम्ही मीरा भाईंदरमध्ये जेवढे पण राहताय ते जर बघत असतील तर हा व्हिडिओ शेअर पण करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं सगळं.
तर इथे या.
सो आपण पण भांडी घेतलेली आहेत, आता आपण निघतोय. सो काय काय घेतलं नाही ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. तर चला घरी जाऊया. Thank you uncle, फिर से आएंगे एक बार.
इथे आलो आपण आणि मी तुम्हाला दाखवते की आपण काय काय गोष्टी घेतल्या. आपण आहे ना इकडे स्टीलची टाकी घेतली 15 ते 20 लिटरची, कारण आपल्याकडे अगोदरची होती, तुम्ही बघितली. ही टाकी आहे अशी स्टीलची आणि एकदम जाड आहे, मजबूत. कारण कसं व्हायचं ना की ती टाकी खूप मोठी होती आणि नेहमी आम्हाला पाणी ना चेंज करायला जमत नाही त्यातलं, तर त्यासाठी मग आपण ही थोडीशी लहान साईजची टाकी घेतली. म्हणजे कसं होईल की डेली पाणी संपेल पण आणि डेली मी घासून धुवून वगैरे पण भरू शकते. ती लहान आहे ना, ती किती मोठी होती अगोदर, बापरे. आता हे आहे ना माझ्या अगदी उपयोगाची गोष्ट आली आहे, ते म्हणजे खलबत्ता. ॲल्युमिनियमचा खलबत्ता घेतला यावेळेला. स्टीलचा ते बोलले की गंजणार, लसूण अद्रक वगैरे कुठून झालं तर ते पटकन पुसून ठेवायचं. भाई साहब, ह्या गोष्टीसाठी किती वर्ष थांबले. नेहमी सुरीचा आपला नाही का तो मागचा लाकडी आहे त्याच्यानेच मी कुटायची, पण फायनली ही गोष्ट आली आहे. ह्यासाठी पण किती वेट करावा लागला. मम्मीसाठी घेतले पिण्याच्या पाण्याची बॉटल, ती पण आपण कॉपरची घेतली, कारण कॉपरमधून पाणी पिलेलं चांगलं ना, स्टील आणि प्लास्टिक किती वापरणार. तिकडे मी तुम्हाला दाखवलं होतं की एक पूर्ण बाहेरून पण सेम कॉपरवाली होती आणि ही पण पूर्ण कॉपर आहे, फक्त याच्यावर आहे ना फुला फुलांची डिझाईन आहे, कोटिंग आहे. म्हणजे आपण ही घासली नाही तरी पण चालेल, असं काही बाहेरून दिसणार नाही की काळी पडले किंवा काय, पण आतून पूर्ण कॉपर आहे. आणि आता अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्युसर. त्याच्यावर दिले आपल्याला कसं ज्युसर आहे, कोणत्या कलरचं, सेम ह्याच कलरमध्ये. हे आहे आपलं मिक्सर, याच्यावर ते भांडं ठेवून आपण ज्युसर फिरवायचं, ही वायर दिलेली आहे. आता मी याची आहे ना भांडी दाखवते. हे आहे त्याचं लहान भांडं. काय करायचं, फ्रुट्स घ्यायचे, त्याच्या बिया वगैरे काढायच्या आणि ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं. आणि ह्याला आतून ब्लेड आहे बघा. इकडे 3 असे खाचे आहेत दिलेले, त्याच्यामध्ये आपल्याला होल्ड करायचं. असं नॉर्मल आपलं मिक्सर असतं ना, असं घेऊन असं फिरवायचं आणि काढून टाकायचं. आपण हात नाही पकडला तरी चालेल, आतल्यात ते फिरणार बरोबर. आणि काढायचं असेल तर सिम्पली. हे लहान आहे, हे मोठं आहे. भाऊसाठी हे, आमच्यासाठी हे.